Jagruti News को सब्सक्राइब करें.
जय भारत, मी विशाल. जागृती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या सामाजिक घडामोडी.
आपण बघतो की आजही लावणीचा कलाकार म्हटलं आणि लावणी म्हटलं की बसल्या जागी अंग हलतं, परंतु ते कलाकार आजही त्या शासनाच्या वेगवेगळ्या योजनांपासून उपेक्षित आहेत. तमाशा मंडळ एखाद्याच्या नावावर असतं, तो त्या नावावर मानधन घेत असतो आणि त्या मानधनावर कलाकार आपल्या का फडामध्ये म्हणा, आपल्या तमाशा मंडळामध्ये जोपासत असतो. परंतु खऱ्या अर्थाने ज्या तमाशा मालकाला यश मिळवून देणारे, यशाच्या शिखरावर पोहोचवणारे जे कलाकार आहेत ते आजही या सगळ्या गोष्टीपासून वंचित आहेत. असेच एक त्र्याऐंशी वर्षाचे कलाकार आज आमच्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तेही या सगळ्या गोष्टीपासून वंचित आहेत. त्यांचं नाव आहे सत्यभामा दादू लोंढे अकलूजकर. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. अ, सोलापूर जिल्ह्यातील ह्या आहेत. अ, तुम्ही वयाच्या कितव्या वर्षापासून ह्या अ, कलाकारीला सुरुवात केलेली आहे?
आठ वर्षापासून, वयाच्या आठ वर्षापासून मी कला कर म्हणजे एक मी रोहिदासाचं काम करत होते. आमचा स्वतःचा घरचा तमाशा होता, सिजनेबल तमाशा. दोन महिने स- काम करायचं, सीझन करायचा आणि तिसऱ्यानंतर मग आपलं घर गाठायचं. तर असं मला तमाशाचं खूप आवड होती, कारण मला असं वाटायचं की खरंच मी तमाशा कराय, कारण घरचा तमाशा, वडील, भाऊ, चुलता, आमचे सगळं घरचा तमाशा होता. त्या घरच्या तमाशात मला लहान असताना मला रोहिदासाचं काम द्यायचे. असं करता करता मला खूपच आवड जायला लागली. मग नाचायचं, म्हणायचं, बोलायचं, बोलपट करायची. मग असं करता मोठी झाले. पुन्हा म्हणले वडील, म्हणले बाई आता हिला मोठ्या तमाशात कुठंतरी पाठवूया, तरच हिचं शिक्षण चांगलं होईल, पुढं शिक्षण झालं तर काहीतरी नाव तरी लौकिक करेल, असं माझे वडील म्हणले. आणि मग मग भाऊबापू मग तमाशा यांच्या तमाशाला मला पाठवली.
नाही, पण तुमचा घरचा तमाशा असताना दुसऱ्याच्या तमाशाकडे तुम्हाला का पाठवलं?
तमाशा त्यावेळी सीजनेबल दोन महिने सीझन करायचा, आपलं चैत्र वैशाख. एवढा मोठा तमाशा नव्हता. एक ढोलकी, हलगी, तुंतुनं, एक पेटी आणि राजाचा ड्रेस आणि सोंगाड्याचा ड्रेस झाला म्हणजे झालं, एवढंच होतं, दुसरं काय.
म्हणजे तुमचा छोटा लहान कलाकाराचा सोचा संच होता.
छोटा तमाशा होता हो, झाडाखालचा.
अच्छा, बरं बरं.
मग त्या झाडाखालचा तमाशा किती सीझन सीझन चालू झाला म्हणजे तेवढं करायचं, आली सुपारी तर जायचं, नाही तर बसायचं झाडाखाली, असं होतं ना. म्हणूनसाठी मला मोठ्या तमाशाची आवड होती. मग मला भाऊ
मग पहिला मोठ्या तमाशातला पहिला अनुभव म्हणजे तुम्ही पहिल्यांदा कोणाच्या तमाशामध्ये काम करायला सुरुवात केली?
पहिल्या झूट माझा भाऊ बापू मांग नारायण गावकर यांच्या तमाशाला मी गेले आणि माझं संपूर्ण शिक्षण तिथं झालं. दहा वर्ष मी त्यांच्यात राहिले.
त्यांच्यानंतर मी खूप शिकले त्यांचं बोलणं, अभिनय, नाचणं, बोलणं, क सगळं व्यवस्थितशीर मी ध्यानात ठेवायची. आणि मग यांचं यांची भांडणं झाली, ही लोकं फुटाफुटी झाली. फुटाफुटी झाल्याच्यानंतर विठाबाईंनी वेगळा केला तमाशा आणि शंकरनी वेगळा तमाशा केला. ते केल्याच्यानंतर मी शंकरच्या तमाशाला महादेव खुडे आणि उमा खुडे आम्ही तिघंजणं एका तमाशाला शंकरच्या राहिलो. मग तिथनं मग त्यांच्या तमाशाला महाजन जळगावकर यांचा तमाशा वराड खानदेशातला जळगावच्या, मग त्यांनी त्यांनी तमाशाचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं. मग आम्ही गणगवळण करायचो आणि मग त्यांच्या संगीत पार्ट्या चालू राहायच्या, असं होतं. पुन्हा मग असं करता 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 गेलो, भाऊमागातच झालं. त्यांची भांडणं झाल्याच्यानंतर घरी आले. आल्याच्यानंतर जगताप पाटील पिंपळेकर यांच्या तमाशाला राहिले. मग यांच्या तमाशाला राहिले ते काय आजारी पडले का काय, ती बी तमाशा गेला. मग त्या तुळापूरकराच्या तमाशाला राहिले, लालबाग थिएटरला, हनुमान थिएटरला. त्या टायमाला विठ्ठल शेठ होते, रुक्मिणी शेठ होते आणि हा तुमचा नेराळे, मधू नेराळे हा लहान होता त्यावेळेस. त्यावेळेस तिथं राहिलो. तिथं दोन महिने त्या दोन तीन वर्ष काढली आणि तिथून मग पुण्याला, ज्यावेळेस पुण्याला पूर आलता, खडकवासल्या धरण फुटलं होतं, त्याच्या दोन महिन्यांनी मी पुण्यात आले. पुण्यात आले आर्यभूषण थिएटरला, मग तिथं मी थांबले. तिथं थांबल्याच्या नंतर दादू डोणेकराच्या तमाशाला मला ठेवली. पुन्हा मग तिथं दोन त्यांच्या तमाशाला वागली. पुन्हा नागूबागू माळू निरगडकर त्यांच्या तमाशाला राहिली. दामाजी कोरेगावकर यांच्या तमाशाला राहिली. आणि नंतर सरस्वतीबाई कोल्हापूरकर यांच्या तमाशाला, आता अमरशेठ तांबे म्हणा, पण त्या त्यावेळेला सरस्वतीबाई कोल्हापूरकर होते त्या टायमाला मी त्यांच्या तमाशाला राहिले. ती राहिली ते वीस वर्ष मी तो तमाशा केला त्यांच्यात. परत मी गावाला गेले. गावाला गेले तर आजारी पडले. मग मला काय तमाशा व्हायना, तरी पण मला तमाशाला बोलावते. घाटनांद्रेकराच्या तमाशाला गेले, त्यांच्या तमाशाला राहिले, पण व्हायना मला. मग मी तमाशा बंदच केला.
आपण इतक्या तमाशा मंडळामध्ये काम केलं, आपल्याला अनुभव कसे आले?
अनुभव म्हणजे कसं आहे, कष्ट करायचं. कुणी बोललं, काम चुकलं तर बोलत्यात बी, हे काम कर, ते काम कर, ते काम करायचं, असं जे सांगेल ते काम करायचं आम्ही. मग नाही केलं म्हणजे बाबा मला येत नाही, मग त्यांनी काय करायचं, रुसायचं फुगायचं, हिला येतच नाही काय असं म्हणायचं. पण मी ती जिद्द ठेवली की मी करणार म्हणून.
मग असं करून करून मी या तमाशात मी बोलपट बी शिकले, सगळंच शिकले.
आणि आतापर्यंत आजपर्यंत आपण ह्या क तमाशा मंडळामध्ये कुठल्या कुठले कलाकारी केली आपण, काय काय क- पात्र सा- साकारले आपण?
मग अनुभव मी अमरशेठ तांब्याच्या म्हणजे सरस्वतीबाईच्या तमाशाला होते ना, तर बंडखोर लखू भोसला याच्यामध्ये मी आईचं काम करायचे. पहिलं गिरजीचं काम करायचे कॉमेडी, आणि गिरजीचं काम करून मी आईचं काम करायचे आणि मुलगा हा अमनशेठ व्हायचा त्या टायमाला. आणि वेडीचं काम, वेडीचं काम भाऊ ह्याच्या शंकरच्या तमाशाला वराड खानदेशमध्ये वेडीचं काम करायची मी. इतकं जे होतं ते माझं डोकं इतकं असं वाटायचं की मी खरोखरच वेडी झाली काय. तर रात्रीची थंडी, मग ते डोकं फुटायचं, ती ॲक्शन करायची स्टेजवर धडाधडा, ए मारा रे मारा रे दगडी मारा रे असं म्हणायचे त्या वेडीला मला. मग मी पळत जायचे पब्लिकमधून, पब्लिकमधून पळत गेले का लगेच तिथं म्हणायचे अशी दगड घ्यायचे. मला बोलायचं ना, मी लई मारेन बरं का तुम्हाला, हां असं मी बोलणार बोलणार. मग कोण आहे तू, कुठली आहेस, काय, हो मला चहा द्या हो, मला लई थंड वाजते हो. मग ते एक डबडं केरसुनी, फाटकी चोळी, फाटकं लुगडं ते घेऊन मग स्टेजवरनं ते झाल्याच्यानंतर रक्तात रंगली पहिली रात्र तिचा नवरा असतो. मग त्या नवरा तो पाटलाची पाटलाचा खू पाटील तिच्या नवऱ्याचा खून करतो आणि ते रक्त बघते ती. रक्त बघितल्याच्या नंतर ती वेडी होती. मग ही वेडी वेड्यापणामध्ये अरे बापरे बापरे बापरे, वेड्यापणामध्ये मी काय करेल आणि काय नाही सांगता येत नव्हतं. माझी मलाच होश नव्हती की मी काय करते हे. मला वेड व्हायची, एवढी नाकातली सुतं पडली, मला दवाखान्यात ॲडमिट केली जालन्याच्या, एवढी एवढी सुतं पडली नाकातनं, असं रक्त पडायचं, अशी धाड दिशी जाऊन पडायची. ज्या टायमाला ते शुद्धीवर मी आले, आता आमच्या तमाशाला म्हणजे महादेव खुडे आणि त्याची बहीण ही काय व्हायची, नाचाचा तमा नाचा व्हायची लोकं, आणि त्या पाटलाचा काय काय हे बघायची ते लोकं, काय काय अनुभव आहे, काय काय करतो ह्यो. मग ती लोकं तमाशाचं कलावंत होऊन ते लोकं येत होते आणि मग त्यांनी ते बघितलं. तर मी त्यांच्या गर्दीत पळत गेले आणि ग अशी पडले, पडल्याबरोबर माझं रक्त रक्त असं बघितलं, असं बघितले त्या सगळीकडं पाटला, ती शुद्धीवर आली ते रक्त बघून. पाटील साहेब साहेब यांनीच माझ्या नवऱ्याचा खून केला हो साहेब, मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्याने बघितलं हो साहेब. हा पाटील, हा दुष्ट पाटील आहे, याला मारा, याला तोडा. माझ्या नवऱ्याला माझं कुंकू पुसलं हो यांनी.
इतकं मी इतकी बेभान होत होते त्या टायमाला. टाळ्या ज्या टायमाला ओळख पटली त्याची, त्या टायमाला मग तो त्याचा सगळा इतिहास पोलिसांनी घेऊन गेले त्याला.
नाही, आपण आता हे सगळे अदाकारी केलेली आहे, तर असं काय तुम्हाला प्रेक्षकांमधून जाणवायचं का की वन्स मोर वगैरे आताच्या काळामध्ये वन्स मोर असं?
वन्स मोर म्हणजे काय, नाचायला वन्स मोर, म्हणायला वन्स मोर, बोलायला वन्स मोर, कॉमेडीला वन्स मोर आणि नखरा अदा करायला वन्स मोर.
नाही, एखादा एखादा फड जो आहे की एखाद्या कलाकाराच्या नावानं प्रसिद्ध असायचा, असं काही तुमच्या अनुभव आला आहे का? असं काही तुमच्या नावानंच?
नाही, माझ्या नावानं इथे थिएटरला ना डोणेकर, दादू डोणेकर त्यांच्या तमाशाला होते ना, तर ह्या मावळामध्ये, मावळं तुळशी म मुळशी धरणाकडं तिथं तमाशा आमचा. मग ते लोक तमाशा यायचे सिजनेबलला चैत्रात आले तर मग म्हणायचे ती भामा आहे का म्हणे तमाशाला. भामा तमाशाला असली तर तमाशा नेणार, भामाशिवाय तमाशा रंगत नाही. भामाशिवाय नाचकाम बी नाही, भामाशिवाय बोलकाम बी नाही. कॉमेडी करती चांगली, नाचती चांगली, पब्लिक खेचती कसं, अशी बाई फक्त मला भामाबाई पाहिजे.
आपण जुन्या कलाकार आहात, इतक्या फडांमध्ये काम केलेलं आहे, हे काम करत असताना एखादी अदाकारी आजही तुम्हाला अशी आठवते का की ज्याने तुम्हाला प्रेक्षकांनी डोक्यावर उचलून धरलं होतं, अशी कुठली अदाकारी आहे?
हो, भरपूर लावणी गायची म्हणल्यावर ती लावणी आहे बघा, म्हणून दाखवते मी.
बरं.
पंचबाई मुसाफिर आलबेला, पंचबाई मुसाफिर आलबेला, भर जरी पोशाख हातामध्ये भाला, भर जरी पोशाख हातामध्ये भाला, शिपाई सजला अहो रंगेला फाकडा, शोभे गुलाबी पटका, रंगेला फाकडा शोभे गुलाबी पटका. किती बाई थाटात घोड्यावर बसतो, किती बाई थाटात घोड्यावर बसतो, किंचित गालात खुदकन हसतो, मन झाले अहो मन झाले, मन झाले, मन झाले यांच्यावर जीव माझा ग जडला, मन झाले यांच्यावर जीव माझा ग जडला. काही सांगू कशी सांगू घराकडे याला वळवू, कोणत्या बाई युक्तीने घराकडे वळवू, मन झाले अहो मन झाले, मन झाले, मन झाले अहो यांच्यावर जीव माझा ग जडला.
हे तुमची सगळ्यातली त्या काळातल्या प्रसिद्ध अशी आवडलेली गा- तुमची लावणी आणि ह्या लावणीवर तुम्हाला लोकांचा जास्तीत जास्त प्रतिसाद मिळायचा, बरोबर आहे?
त्या त्या
बरं.
वन्स मोर का पैसे सोडत होते ना, मग पैसे द्यायचे, पैसे देऊन म्हणायला लावायचे म्हण हे गाणं.
पुन्हा पुन्हा.
हा, पुन्हा मग पुन्हा वन्स मोर झाल्याच्या नंतर दुसरी लावणी एक आहे.
आता ही एक ही कुठल्या प्रकारातली लावणी आहे?
ही प्रकार म्हणजे कसं आहे, बैठी लावणी.
अच्छा, बरं, लावण्यांचे प्रकार किती आहेत?
लावणीचे प्रकार असे भरपूर आहेत. मग आता काय लावणी म्हणजे लावणीच, पण अदाकारी पाहिजे.
नाही, पण आता तुम्ही कुठल्या प्रकाराच्या लावणीमध्ये डान्स करायचे?
मी कुठल्याही प्रकाराचे लावणी तर लावणी, वेस्टर्न तर वेस्टर्न, नाचून म्हणायचं अजून.
अच्छा, तुम्ही गात बी होतात का?
हो, गाऊन म्हणायची मी.
गाऊन म्हणायचं? अच्छा
हां, आता दुसरी एक आहे ती माझी लावणी बघा, गुलाबबाई सा संगमनेरकर आहे ना, त्यांनी लावणी लिहून घेतली. त्यांचे मालक थिएटरला होते, त्यांचे मालक पैसे द्यायचे, ते भामाबाईला म्हणावं तेवढी लावणी म्हणे. ती लावणी कोणची मला आठवते, एक दोन शब्द म्हणते. घोळ निरीचा पदी अडखळे, घोळ निरीचा पदी अडखळे, जलद चालणे जरा, अगं बाई ग, जलद चालणे जरा, दिसे ही साताऱ्याची तरा, दिसे ही साताऱ्याची तरा, दिसे ही साताऱ्याची तरा.
अच्छा, ही लावणी म्हणजे
डोळ्यात तुझ्या ग अजून नेनतेपणा, डोळ्यात तुझ्या ग अजून नेनतेपणा, भाबड्या मुखावर गोंदवण्याच्या खुणा, भाबड्या मुखावर गोंदवण्याच्या खुणा, डोलतो उरावर मदनाचा पाळणा, डोलतो उरावर मदनाचा पाळणा. अहो पाळण्यातले पोर उसवीत ईश, पाळण्यातले पोर विषविते, चोळीचा कोपरा, दिसे ही साताऱ्याची तरा.
छान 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 छान. <laughs> बरं.
Jagruti News ला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेलवाला आयकॉन दबायला विसरू नका.